तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
जुन्नर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आमटी भाकर म्हणून प्रसिद्ध असलेली यात्रा म्हणजे श्री रंगदास स्वामी महाराज यात्रा उत्सव आणे. आणि याच आणे गावातील यात्रेनिमित्त मागील 7 दिवसांपासून आणे या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्वच कीर्तनकारांनी आपली कीर्तनरूपी सेवा देऊन आणे तसेच पठार भागामध्ये भक्तिमय वातावरण देखील तयार केले होते. आणि याच यात्रेनिमित्त सर्व भाविक तसेच पंचक्रोशीतील सर्वच भाविक इथे दर्शनासाठी येतात. जुन्नर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आमटी भाकर म्हणून प्रसिद्ध असलेली यात्रा म्हणजे श्री रंगदास स्वामी महाराज यात्रा उत्सव आणे. आणि याच आणे गावातील यात्रेनिमित्त मागील 7 दिवसांपासून आणे या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्वच कीर्तनकारांनी आपली कीर्तनरूपी सेवा देऊन आणे तसेच पठार भागामध्ये भक्तिमय वातावरण देखील तयार केले होते. आणि याच यात्रेनिमित्त सर्व भाविक तसेच पंचक्रोशीतील सर्वच भाविक इथे दर्शनासाठी येतात. आज आणि उद्या या ठिकाणी सर्वात मोठी यात्रा भरते, ज्यामध्ये दैनंदिन वापरातील वस्तू तसेच मनोरंजनासाठी आकाश पाळणे तसेच लहान मुलांसाठी खेळण्याच्या इतर वस्तू देखील इथे विक्रीसाठी येतात. आणि तसेच या गोष्टींचा आनंद घेण्यासाठी आणि स्वामी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी पंचक्रोशीतील सर्वच लोक इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण गावांमध्ये आमटी आणि भाकर बनवून त्याचा महाप्रसाद देण्यात येतो. तसेच तुम्ही माझ्या मागे बघू शकता की स्वामींच्या मंदिरात देखील इथे मोठ्या कढईमध्ये तसेच मोठ्या जास्त क्वांटिटीमध्ये इथे आमटी बनवली जाते आणि येथे येणाऱ्या पंचक्रोशीतील सर्वच भाविकांसाठी आमटी आणि भाकरीचा महाप्रसाद इथे दिला जातो. आपण इथे पाहू शकतो की या मोठ्या सभागृहामध्ये सर्वच भाविक इथे जेवणासाठी बसलेले आहेत. तसेच या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या आमटी भाकरचे एक वैशिष्ट्य म्हणजे या आमटी भाकरचा महाप्रसाद हा कोणत्याही कागदी किंवा प्लास्टिक पत्रावळीमध्ये न देता पारंपरिक पद्धतीने स्टीलच्या ताटांमध्ये हा महाप्रसाद दिला जातो. तसेच आपण इथं बघू शकतो की फक्त आणे गावातीलच स्वयंसेवक इथे सेवेसाठी न येता आपल्या स्वइच्छेने इतर देखील पंचक्रोशीतील सेवक हे स्वामींच्या दर्शनासाठी आणि स्वामींच्या सेवेसाठी इथं येत असतात. आपल्यासोबत या ताई आहेत ज्यांनी आपल्या मुलासाठी श्री रंगदास स्वामी महाराजांच्या चरणी एक नवस केला होता. तो नवस त्यांचा पूर्ण झाला आणि आज त्याची पूर्ण तो नवस फेडण्यासाठी आज त्या आणे या गावातील यात्रेमध्ये आलेल्या आहेत. आपण ताईंशी देखील बोलूया. ताई नमस्कार, काय सांगाल, तुमचा नवस फेडण्यासाठी आज तुम्ही इथे आला होतात, काय सांगाल?
आमची श्रद्धा आहे या देवावरती एका महिन्यात आमचं दोनदा ऑपरेशन झालं होतं, त्यामुळं आम्ही गेल्या वर्षी याच यात्रेच्याच वेळेला त्याचं ऑपरेशन झालं होतं. त्यावेळेला माझ्या मनात आलं मी त्याच्या वजना एवढे पेढे वाटणार. आणि म्हणजे बरेचसे म्हणजे असे प्रॉब्लेम आले का आम्हाला, म्हणजे कोणाचा आधार घ्यावा असं वाटत नव्हतं, तर मी देवाकडे धावा केला का काही होऊ त्याला बरं वाटू दे. त्याच्यानंतर त्याला बरं पण वाटलं आणि तो IIT मध्ये पण लागला. म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली असं. त्यामुळं मग मला माझ्या मनात आला तो आता या वर्षी सुट्टीवर आला आणि मग आम्ही पेढे वाटायचं ठरवलं.
तुम्ही त्याच्या वजना एवढे पेढे वाटले?
वजना एवढे पेढे वाटले त्याच्या.
काका, तुम्ही काय सांगाल? आज तुमच्या म्हणजे बायकोने नवस केला होता, एका मुलाच्या आईने नवस केला होता, तो पूर्ण झालाय आणि आज तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन इथे दर्शनासाठी आलात.
खूप अवघड परिस्थितीमधून बाहेर आलो आम्ही. खूप ईश्वराची कृपा आहे, रंगनाथ स्वामी महाराजांची कृपा आहे. त्याच्यातून 12वीची परीक्षा पण पास दिली त्याने आणि IIT वाराणसीला पण त्यात सिलेक्शन झालं. त्याच पिरियडमध्ये आजारपण पण आलो होतं, सर्व करून सर्व गोष्टी पार झाल्या. ईश्वराचेच आशीर्वाद आहेत, रंगनाथ स्वामी महाराजांचेच आशीर्वाद आहेत की सगळं सुखरूपरित्या पार पडलं, सर्व व्यवस्थित आहे.
दादा, तू काय सांगशील? आज आई वडिलांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, परंतु आईने तुझ्यासाठी एवढा रंगदास स्वामींच्या चरणी नवस केला, आज तो नवस पूर्ण झाला, तू एवढ्या मोठ्या आजारातून सुखरूप बाहेर आला, तू काय सांगशील?
खूप छान वाटते आज.
दीदी, काय सांगशील? तुझा भाऊ आज एवढ्या मोठ्या आजारातून सुखरूप बाहेर आलाय.
मागच्या वर्षी ह्याच टायमिंगला मी जेव्हा यात्रा होते, मागच्या वर्षी ह्याच टायमिंगला त्याच्यासोबत असं झालेलं होतं. एक ऑपरेशन झालं तेव्हा ठीक होतं, पण तो जेव्हा दुसरं ऑपरेशन झालं तेव्हा म्हणजे आईच्या जे मनात आलं ते तिने मागितलं आणि ह्या वर्षी आता ते पूर्ण होतंय. हा एवढ्या चांगल्या त्यांनी त्याचं शैक्षणिक याच्यात किती एवढी प्रगती केलेली आहे, एवढ्या चांगल्या पदावर तो IIT crack करून, एवढं सगळं आजार पण असून त्याने IIT crack करून त्याचं एवढं चांगल्या पदावर निवृत्त झाले, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतंय. सगळी देवाची कृपा आहे, त्याच्यामुळे आज नवस पूर्ण करायला आलेलो आहे.
आपल्यासोबत आहेत श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्थेचे अध्यक्ष. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया यात्रेनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमांबद्दलची रूपरेषा. दादा, काय सांगाल, इथून मागील 7 दिवसांमध्ये कोणते कोणते कार्यक्रम झाले आणि इथून पुढे होणाऱ्या 2 दिवसांमध्ये कोणते कोणते कार्यक्रम होणार आहेत?
सद्गुरू श्री रंगदास स्वामी महाराजांचा उत्सव 24 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये आहे. 24 डिसेंबरपासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला. त्याच्यामध्ये दररोज सकाळी दररोज सकाळपासून कार्यक्रम सुरू होतात. त्याच्यातली काकड आरती असते सुरुवातीला 3:30 ते 4च्या दरम्यान सुरू होते. त्याच्यानंतर स्वामींची आरती होते दररोज सकाळी 7 वाजता. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी पाचन होत, ज्ञानेश्वरी पारायण होतं. अखंड हरिनाम सप्ताह चालू होता, त्याचं वाचन होतं. हरिभक्त पारायण तानाजी महाराज दाते यांच्या नियंत्रणापासून ते सुरू होतं. आणि कीर्तन होती पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत, आज शेवटचं कीर्तन आहे. दररोज उद्या काल्याचा सप्ताहातलं रात्रीचं कीर्तन आज आहे आणि उद्या सकाळी काल्याचं कीर्तन आहे. ही कीर्तन सेवा अखंड चालू आहे आणि विशेष म्हणजे दरवर्षी प्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये 7 ते 9 कीर्तन सेवा झाली आणि कीर्तन सेवेनंतर दररोज अन्नप्रसाद वेगवेगळ्या प्रकारचा, आज आमटी महाप्रसाद हा पुण्यतिथीचा आहे, परंतु दररोज वेगवेगळ्या प्रकारचा अन्नप्रसाद चालू होता. त्याच्यासाठी वेगवेगळे अन्नप्रसाद देणारे देणगीदाते होते, त्यांच्या मार्फत तो केला गेला होता आणि खूप मोठी गर्दी होती. आणि पहिल्या दिवशी 1,500 लोक होती, दुसऱ्या दिवशी 2,000 होती, नंतर 3,000 गेली. अगदी खोले महाराजांचं कीर्तन होतं त्या दिवशी तर 5,000 लोक होती. म्हणजे इतका प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळत आहे, स्वामी भक्त मोठ्या येण्यात आहे. आणि 29 आणि 30 तारखेला बैलगाडा शर्यती होत्या आणि आज स्वामींची महाआरती पुण्यतिथी उत्सव हा आज पौष प्रतिपदेला साजरा केला जातो. या निमित्तानं आमटी महाप्रसादाचा या ठिकाणी नियोजन असतं आणि हा आमटी महाप्रसाद पंचक्रोशी म्हणजे आणे परिसर नव्हे तर महाराष्ट्रात आणि पूर्ण देशामध्ये आणि देशाबाहेर सुद्धा हे सगळं आमटीचं भाकरीचं जे आहे ही प्रसिद्ध झालेली आहे, त्याची महती बाहेर गेलेली आहे. स्वामींच्या बाबत लोकांना स्वामी हे चमत्कारी नव्हते, अतिशय मोठे योगी, अष्टांग योगी, सिद्ध पुरुष होते आणि त्यांनी या ठिकाणी 12-12 वर्ष अशी 36 वर्ष या ठिकाणी त्यांनी घोर साधना केली. ती अशी होती, पावसाळ्यामध्ये ते झाडावर बसायचे, हिवाळ्यामध्ये ते पाण्यात बसायचे, उन्हाळ्यामध्ये ते बाजूनी गोवऱ्यांचं विस्तव करायचे आणि त्याच्यामध्ये बसायचे. इतकी त्यांची आणि त्याच्यामुळे त्यांना सिद्धी प्राप्त झाली होती. श्रीरंग स्वामी महाराज हे काशी यात्रेवरून या ठिकाणाहून जात असताना त्यांना इथं काहीतरी साक्षात्कार झाला आणि ते याच ठिकाणी थांबले, ते पुढे गेले नाहीत. त्यांच्याबाबत कुठलाही चमत्कार जरी नसला तरी अनेक भाविकांना त्याचा साक्षात्कार मात्र झालेला आहे, अनुभूती पण मिळालेली आहे. त्याचे अनेक उदाहरणं आहेत, मी सुद्धा त्याचं एक उदाहरण आहे. एक उदाहरण सांगतो की मागच्या वेळेस जे कीर्तन असतं त्याचं व्यासपीठ आहे, त्याला नारदाचं व्यासपीठ म्हटलं जातं. आणि थोडा कल्ला झाला यात्रेमध्ये, काही विघ्न संतोषी लोकांनी कल्ला केला आणि त्यावेळेस मात्र त्यांना माझ्या तोंडून अपशब्द गेल्या, म्हणजे डायरेक्ट शिव्या गेल्या. आणि त्यावेळेस मी म्हटलं जर माझी काही चूक असेल तर स्वामी मला शिक्षा देतील. मी प्रामाणिकपणे खरं सांगतो, म्हणजे उत्सव आमचा झाला आणि एक महिन्यानंतर मी 3 फेब्रुवारीला काही कारण नसताना एका पाण्याच्या टाकीत असा पडलो आणि मरता मरता वाचलो. माझी इतकी भयानक, मी 2 महिने हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज दिली आणि त्याच वेळेस कबूल केलं स्वामींना की मी चुकलो आणि चुकीची शिक्षा मी भोगली. मी जरी अध्यक्ष असलो तरी मी चुकलो होतो. आणि या ठिकाणी अनेक चांगले लोकांना इथं साधना प्राप्त झाली, सिद्धी म्हणजे त्यांना अनुभूती आलेली. त्याची 2 उदाहरणं मी सांगतो. हे जो हा परिसर आहे हा मातोश्री शैक्षणिक संकुल याच्या सौभाग्यवती अध्यक्ष श्री सौभाग्यवती मीराताई लक्ष्मण आहेर त्यांचा मुलगा डॉक्टर दीपक आहेर आणि किरण आहेर या सर्व परिवारांनी हा जो इथं जवळपास 17-18 लाखाचे सर्व जे आहे हा आवार समेत परिसर त्यांना काहीतरी अनुभूती मिळाली म्हणून त्यांनी केली. आणि आश्चर्यकारक सांगतो, मागच्या वर्षी त्यांनी आपल्या उत्सवाचा जो खर्च असतो, अगदी कीर्तनकार, प्रवचनकार, मिरवणुका, जेवण, म्हणजे जे काही जो उत्सवाचा खर्च जवळपास तो 32 ते 35 लाखावर गेलेला आहे, आमच्याकडे हिशोब लिहिलेला आहे. संपूर्ण खर्च त्यांनी केला, म्हणजे त्यांना काहीतरी अनुभूती आली. त्याच्यानंतर एक उदाहरण सांगतो, आम्हाला आपला पलीकडचा आवार आहे, आमच्या आवार प्रसादालय 12-12 हजार असा 24,000 स्क्वेअर फुटाचा आहे, तो माणसांनी साफ करणं शक्य होत नाही. म्हणून आम्ही अशी संकल्पना राबवायचं ठरवलं की बुवा एक आपण तिथं जर स्वच्छ करण्याची मशीन आणली मोठी तर, आणि मग आम्ही ती मशीन शोधली रूट कंपनीची, 5,31,000 त्याचं कोटेशन होतं. आम्ही गावामध्ये लोकवर्गणी केली आणि एक मिटिंग घेतली, बुवा आपल्याला मशीन बसवायचे. ती योगायोगाने त्या मिटिंगला ते आले होते, तबाजी शेठ पवार, तबाजी रावजी पवार हे मुंबईला उद्योगपती आहे. ते आले आणि ते म्हटले हा 5,31,000 पूर्ण मी देतो. तर का देत आहे? म्हटले कोरोनाच्या काळामध्ये मला शारीरिक व्याधी सुरू झाल्या आणि मी मुंबई, पुणे, नारायणगाव असं म्हणजे अनेक ठिकाणी मी उपचार घेतला, परंतु मी हात टेकले, म्हणजे उपचाराचा काही उपयोग होईना. मग मी इथं आलो, ते मूळचे या गावचे, मी स्वामींची क्षमा याचना केली, माझं काही चुकलं असलं तर व तुम्ही मला तारणारे आहात, मला याच्यातून बाहेर काढा. आणि अक्षरशः ते म्हणले माझा आजार गेला. आणि म्हणून म्हटले माझं कुठं नाव लावू नका, माझी कुठं प्रसिद्धी करू नका, <clears throat> तरी मी सांगतोय म्हणजे अशी प्रत्येकाला जर विचारलं तुम्ही कोणाला काहीतरी अनुभूती आलेली, प्रत्येकाला आलेली. आणि या अनुभूतीमुळं किंवा आपल्यासारख्या मीडियावाले लोक इथे येतात आणि हे अख्ख्या ही तुमची क्लिप संपूर्ण जगभर जाते. आणि मी काय सांगतो, मी खोटं सांगत नाही, तुम्ही त्या व्यक्तीला जाऊन विचारा ज्यांची मी नावं घेतली, असा प्रत्येक जण सांगेल. त्या अनुभूतीमुळे दिवसेंदिवस स्वामींवरची लोकांची श्रद्धा वाढते. आणि आमची आमटी भाकरी, या आमटी भाकरीचं वैशिष्ट्य काय आहे? या आमटी भाकरीमध्ये लसूण नाही, या आमटी भाकरीमध्ये कांदा नाही, या आमटी भाकरीमध्ये कोशिंबीर नाही, कढीपत्ता नाही. ह्या तर मुख्य गोष्टी असतात, पण या याच्यात नाही. तरी आमटीची चव आपण पहा आणि जे कोणी पाहतात बघा माझ्या तोंडाला पाणी आलं, सॉरी, म्हणजे तिची चवच अशी असते. मी आत्ता जेवण करून आलोय. आणि त्याच्यात सर्व सात्विक मसाले असतात, आयुर्वेदिक मसाले असतात त्याच्यात, त्याच्यामुळे याला सात्विक म्हटलं जातं. आणि ती आमटी कितीही खा तुम्ही, तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही, तुमचे आजार पळतात. आणि म्हणून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आमटी खाण्यासाठी गर्दी करतात की स्वामींचा प्रसाद घेतला तर आपले आजार पळतील किंवा आपलं आयुरारोग्य चांगलं होईल. दुसरं महत्त्वाचं सांगायचे की आमटीसाठी एवढी गर्दी बघून देवस्थान मंडळाने असा निर्णय घेतला की आवारामध्ये एवढे लाईन लागायच्या, चेंगरी चेंगरी व्हायची. मग आम्ही बरेच 10 वर्षापासून चालू होतं की आपण लोकांना आमटी वितरण करू म्हणजे येथील गर्दी कमी होईल. परंतु पारंपरिक विचाराचे लोक काय म्हणतात की नाही सत्व आहे त्याच्यात असं होईल, म्हणजे त्यांचं चुकीचं नव्हतं, परंतु आपण ते मर्यादित ठेवू. परंतु ती गर्दी बघून आम्हाला निर्णय घ्यावा लागला की आपण आमटी वितरण करू. मग आम्ही माफक दरामध्ये जो आमटीचा खर्च येतो मसाल्याचा, त्या 50 रुपये लिटरमध्ये 50 रुपये लिटर याप्रमाणे आमटी वितरित करतोय. ज्यांना इथं खायची त्यांना मोफत आहे, ज्यांना घरी प्रसाद न्यायचा आहे किंवा ज्यांना गर्दी नको आहे त्यांच्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. तर ती मोठ्या प्रमाणात जाते. मागच्या वर्षी 55 कढया होत्या. ही आमटी सुरू झाली तेव्हा सुरुवातीला 2 कढया होत्या, तर 2च्या आज 69 गेल्या. पुढच्या वर्षी याच्यात पण वाढ होईल. आणि दुसरी आश्चर्यकारक गोष्टी, ही जी आमटी आपण तयार करतो या आमटीसाठी देवस्थानांना एकही रुपया खर्च येत नाही. तो कसा? तर 2034 सालापर्यंत दरवर्षी आम्ही 5 लोक घेतो. म्हणजे ही जी 40 कढया लोकांना जेवणासाठी वितरित केली जाते त्याच्यासाठी, तर त्या 40 कढयांसाठी देणगीदारांचे नंबर लागलेले आहेत. मागील वर्षीपासून आम्ही वितरण करायला सुरुवात केली, तर त्या वितरणासाठी प्रत्येकजण कढईचे पैसे देतो. यावर्षी दयानंद नांगरे यांनी 7 कढया दिल्या, अमित जावरे म्हणून आहेत, त्यांनी 5 कढया दिल्या. त्याच्यानंतर पोपट दाते सर त्यांनी 2 दिल्या, ठका शेठ आमच्याकडे दाते पेंटर म्हणून आहेत, त्यांनी 2 कढया दिल्या. त्याच्यानंतर विठ्ठल बाळा दाते, रामचंद्र बाळा दाते या बंधूंनी एक एक कडे दिली. म्हणजे अशा एकूण 29 वितरणाच्या कढया अधिक 40 कढया जेवणाच्या, अशा 69 कढयांचा तब्बल 13 लाख रुपयाचा हा नुसता मसाला आहे. तो मसाला आम्ही 2 महिन्यापूर्वीच खरेदी केलेला असतो. त्याचं इथं सगळं इथं आम्ही तयार करून घेतो, तो वाळवतो, दळतो, कुटतो सगळं, आणि त्याचं मग आम्ही ते एकत्रीकरण करून ठेवतो. आम्ही ते असं केलेलं असतं, 69 कढया त्याचं आमचं प्रमाण ठरलेलं आहे. जे आमचे आचारी हे कोणी पैसे घेणारे नाही, गावातलेच पारंपरिक आचारी आहेत. मग त्याप्रमाणे ते 69 कढयांचं सेट तयार करतात असं आमटीचा. तुम्ही कोणत्याही कढीत जा, सारखी चव लागणार. अशा प्रकारे ती आमटी तयार होते. आणि दिवसेंदिवस याचं महत्त्व आपल्यासारख्या मीडियामार्फत किंवा लोकांना आलेल्या अनुभूतीने वाढत आहे. लोक अनुभव घेत आहेत आणि अतिशय शांततेत उत्सव या ठिकाणी चालू आहे. लोकांना मी, नागरिकांना, भाविकांना, सर्वांना, पंचक्रोशीतील सर्वांना आवाहन करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. सर्वांसाठी महाप्रसादाची सोय आहे. स्वामींचं दर्शन घ्यावं, आपल्या मनोकामना बोलाव्यात आणि त्याचा प्रत्यय घ्यावा, स्वामींचं दर्शन घ्यावं, असं मी नम्रपणे आवाहन करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.